कोण होय पाहुणे? गुड आफ्टरनून पापा, गुड आफ्टरनून. मी ऋतिक, जवाई, तुमचा जवाई. अबे पोयतो का नाही पोयत इथून. कोण जवाई, कोणता जवाई, कुठचा जवाई? लफंगा, लुच्चा, लुचाडा. पापा पापा, मी तुमचा जवाई, तुमचा जवाई, मी तुमचा जवाई जवाई. मा बिन मारू का कंबडल्यावर लाता? कुठचा जवाई, कोणता जवाई? पापा म्हणू नको मला बिलकुल. बाय भिंत चल पाय, आलाच का येतो अजून डबल तू लफंग्या लावारीस.
ओ मिस्टर, तोंड सांभाळून बोला म्हटलं. माया पोरगा आहे, माया पोरगा आहे तो. मी मा शुभू मा पोरगा आहे तो, लावारीच नाही तो, माया पोरगा आहे तो. सांभाळून बोल म्हणलं टकल्यावानाच्या.
ओय, कोणाले टकल्यावानाच्या म्हणून राहिली तू? उपडू का तू झिपोटे राहिले सुईले महाबिन तर. चला निघा इथून, पया पै बे पोट्या लावारीस लफंग्या, पै इथून. मा घरी मा अंगणात उभं राहू राहू नको, पै इथून बिलकुल. पप्पा पप्पा, तुम्ही हायपर नका हो, तुम्ही बिलकुल हायपर नको. शांत शांत राहा, शांत राहा. She is my mom, my आई होती, माय आई, my mummy, mummy, my mummy. चांगलं बोला तिच्याशी. माय मम्मी. आम्ही लग्न जोडासाठी आलो कल्याणी सोबत. मी लग्न करन, तुम्ही तयार व्हा. मी कल्याणी संग लग्न करन तेव्हा मी तुमचा जवाई. मी मा मम्मीला आणलो, मम्मीला आणलं. मा मा मम्मी, तुम्ही बसून गोष्ट करा. लेन देन काय आहे मा मम्मीला सांगा. असं बोलू नका एकदम डायरेक्ट पप्पा पप्पा. आता सांगतो मी. अबे एक हाणून देईन थोबाड्यावर चांगली. पप्पा म्हणू नको. आणि बसाची काय गोष्ट करतो तू? मी मा पोरीचं लग्नच करत नाही, मग लग्नाची गोष्टच येत नाही. घेऊन जाता मम्माले जिथून आणला तिथून. बिलकुल मी महापोरीचं लग्न तुझ्या संग तर बिलकुल करून नाही देईन. मी एका भिकारा संग महापोरीचं लग्न लावून देईन, पण तुझ्या संग मी महापोरीचं लग्न नाही लावून देईन. चल पळ, जसा आला तसा.
हो काका, जरा व्यवस्थित बोला, जरा सुशिक्षितपणे वागा आणि सुशिक्षितपणे बोला जरा. मला ओळखता ना तुम्ही? ब्रेंडा हो ना मी, ब्रेंडा बिझनेस वुमेन आहे ना मी, ब्रेंडा. माझं नाही ऐकत का तुम्ही? ऋतिक माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तो तुमच्या मुलीवर प्रेम करतो, तो खरं प्रेम करतो, म्हणून त्याने त्याच्या मम्मीला आणलं आणि मी पण सोबत आली. त्याची मम्मी दुरून आली आहे, दोघं पण दुरून आले आहे. तुम्ही निवांतपणे बसून गोष्ट करा. काय लग्नाची गोष्ट आता करायची, नंतर करायची, काय करायचं ते बसून करा. एकदम असा तत्पर हायपर होऊन बोलले ना चालणार नाही काका.
अ बाई, तू बिझनेस वुमेन होय का कोणती वुमेन होय ते मला माहित नाही, पण मी मा पोरीच्या लग्नाची गोष्ट ह्या लोकांसंग करत नाही. मी मले ह्या पोरासंग मा पोरीचं लग्न लावून देवाचं नाही. मी पहिले बी सांगितलं बे लावारी लफंग्या, तुले मी पहिले बी सांगितलं, मा पोरीचं लग्न मी त्या संग लावून देणार नाही. काऊन आला तू डबल डबल? काऊन आला तू मा दारावर? आत्ताच्या आता मा घरून निघ, मा अंगणात बी उभा राहू नको. घेऊन जा आता मम्माले.
अय टकल्यावानाच्या, तुले काय वाटते रे, मा पोराले पोरी भेटत नाही का? अरे एक तो एक पोरी भेटते मा पोराले. तोय पोरगी तर डोंबडीच आहे, सावडी, मेकअप थोपटते चेहऱ्यावर. त्यापेक्षा चांगली लाईन लागली आहे मा पोरासाठी. पण मा पोराचं मन त्या पोरीत अटकलं तर मी काय करू? म्हणून मला त्याच्या मा पोराच्या प्रेमा खातर मला यावं लागलं टकल्यावानाच्या. काय एवढ्या थाटानं गोष्टी सांगून राहिल्या इथं? आता त्या समोर मा पोराचं लग्न लावून देतो.
अय बायकटवाली बाई, तू त्या पोराचं लग्न लावून दे, नाही तर नको लावून देऊ. त्या पोराच्या लाईन लागो नाही तर कुवारा मरो, आम्हाला काय घेणं देणं? आम्ही आलो का त्या घरी, त्या दारावर आलो का आम्ही पोरगी मागा माई पोरगी देवाल्या? तर गोष्टी सांगून राहिली, जाय ना देणं करून. पण आम्हाला नाही ना आमच्या पोरीचं लग्न करून देवाचं त्या पोरा संग, लफंग्या संग.
ऐ हत्तीच्या दातावाली बाई, काय मला गोष्टी सांगून राहिली? कुवारा तू पोरगी मरण कुवारी, त्या पोरीला नाही भेटणार नवरा, मा पोराले भेटते, ढेर पोरी भेटते मा पोराले. हो तर सांगून राहिली तर कुवारा मोराची गोष्ट करून राहिली तर.
तर जाणं आज जाय त्या पोराले घेऊन दे करून, किती भेटते तर 10 बायका दे, 12 बायका दे करून. मा पोरीच्या मागं काऊन लागलं तो पोरग?
अरे देख चल, काय अशा गावठी गावंढळ लोकांसंग नातं जोडतं काय? यायले बोलाची बी तमीज आहे काय? चल चल बरं, तुले मी पहिलेच म्हणत होती बाबू.
आत्ताच्या आता पोराला घेऊन इथून निघ, बिलकुल निघ. मा डोळ्या नाही दिसू नको बिलकुल. तिघच्या तिघही निघा, मा डोळ्यानं दिसू नका.
ऋतिक चल.
मम्मी मम्मी मी नाही येत, मी कल्याणीशिवाय येत नाही. मी येईन तर कल्याणीला घेऊनच येईन इथून, मी येतच नाही बिलकुल.
बेबी बेबी ब्रेंडा म्हणतो, ब्रेंडा समजाव ना त्या भाषेले, समजाव बापा याले जरा समजाव. त्या भिकार चोट पोट्टीच्या मांग लागला, हे लोक पाहूनच मला घेऊन येऊन राहिले लोकांची. अरे पण शुभू, मी खूप समजावलं त्याला, जेव्हा इथे प्रकरण झालं होतं ना तेव्हा मी याला खूप समजावलं ऋतिकला की तू आता जा, परत येऊ नकोस. पण हा समजून घ्यायला तयारच नाहीये, नाही समजत तो. तर मी किती वेळा समजावू त्याला, नाही समजत आहे तो. तू आता काही काही कर, तू समजाव. ऋतिक बेटा, बाबू, बेबी, एवढी तुझ्या आईची बेइज्जती केली या टकल्यावानाच्यानं, तरी तू यायचीच पोरगी मागतो म्हणतो काय? यायच्या पोरी संग लग्न करतो म्हणतो काय? आईची बेइज्जती, त्या मम्मीची बेइज्जती केली तरी त्या मम्मीचं बेइज्जतीचं काही नाही काय? हा काही मोल नाही का मा बेइज्जतीचं? एवढी बेइज्जती करून बी तू इथंच राहतो म्हणतो.
मम्मी रागाच्या भरात बोलते ते, पप्पा रागाच्या भरात बोलते ते, तसे सप्प मनाचे आहे ते. मावशी तू मम्मीला घेऊन जा, तू मम्मी तू जाय, मी पाहतो इथं. अबे लफंग्या पोट्या, चल प इथून, मा गावात दिसला नाही पाहिजे तू, मा घराच्या आसपास दिसला नाही पाहिजे, मा गावात बी तू दिसला नाही पाहिजे. आत्ताच्या आता इथून निघ, नाही तर मी पोलीस स्टेशनला फोन लावतो, पोलिसाच्या हातानं तुला हाकलतो. पापा मी जाणार नाही, मी जाणार नाही, मी कल्याणीले घेऊनच जाईन. आता आलो तर मी तसा जाणार नाही, तुम्ही काही बी करा, पोलिसाच्या हातानं मला न्या, मारा ठोका काही बी करा, मी कल्याणी शिवाय जाणार नाही. मी प्रेम करतो कल्याणीवर, खरं प्रेम करतो.
फसवलं मा पोराले फसवलं. अ बाई हत्तीच्या दातावाली टकल्यावानाच्या, त्या पोरीनं अमीर घरचा पाहून, पैसेवाला श्रीमंत पाहून तुमच्या पोरीनं मा पोराले फसवलं. एक नंबरची लफडेबाज पोरगी असन ते, मा पोराले फसवलं. मा पोरगाले, मा पोराचं मन बी तिनं फसून टाकलं पैसा पाहून, अमीर पाहून, श्रीमंत पाहून महापोराच्या पैशावर. देतो मी, किती पैसे पाहिजे तुम्हाला? टकल्यावानाच्या बोल, किती पैसे पाहिजे? 1 लाख, 2 लाख, किती पाहिजे बोल.
अ भिकारडे, त्या पोराले घेऊन जाय फक्त इथून. मा पोरीले मी शिकून राहिलो, नर्सिंगचा कोर्स करून राहिलो, करून देऊन राहिलो पैसा लावून. तुझ्या पैशाचे भुका हो काय आम्ही? हा, घेऊन जाय तुझ्या पोराले, घेऊन जाय पटकन इथून. चल घेऊन जाय, पैशाची धमकी इथं दाखवू नको.
ऋतिक, ऋतिक, चल चल इथून लवकर. आता मी याच्या पुढे बेइज्जती सहन करू शकत नाही. चल लवकर.
मम्मी तू जाय, मी कल्याणीला घेऊनच येतो, तू जाय. मावशी मम्मीला घेऊन जाय.
काय जादू केली ऋतिक त्या पोरीनं तुझ्यावर, काय जादू केली? तू मम्मीचं बी ऐकून नाही राहिला. पहिले मायला ऐकत होता ऋतिक तू, आता मम्मीचं ऐकत नाही. एका पोरीसाठी, एका गावंढळ बिनडोक पोरीसाठी तू मम्मीचं ऐकत नाही काय?
मम्मी तसं नाही मम्मी, तू जाय ना, तू जाय मम्मी, जाय तू, मी येतो. जाय तू जाय, मावशी घेऊन जा मम्मीला.
अगं शुभू चल ग, तो नाही ऐकायचं, तो त्याच्या डोक्यावर आता प्रेमाचं भूत चढलाय, तो नाही ऐकणार. चल तू. ठीक आहे, आता जातो मी. तुले जर काही बरं वाईट झालं, मी ह्या दोघाले मी पोलीस ठाण्यात अडकवन. टकल्यावानाच्या हत्तीचे दातवाले हो बाई, मा पोराले जर काही झालं, मी तुम्हा दोघाले अटकवन, तुम्हा दोघाले मी पोलिसात अटकवन. आता सांगून देतो मी, हे धमकी नाही होय, हे चेतावणी होय.
मम्मी काळजी नको करू, पापा वय ते काही नाही करत. अबे लपंग्या भोसरीच्या कायचा पापा होय बे, पळतो का नाही पळत मा भेन इथून.
हो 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 इंदिरा, बंद पाडला का ग ठेला? जात नाही का आता ठेल्यावर? दिसत नाही तू एवढ्यात, दिसत नाही एवढ्यात तुझा ठेला बंद असतो का ग? का बंद केला? बंद पडलो का? नाही चालत का? बंद पडला का? तुला तर तेच पाहिजे, मा ठेला बंद पडला पाहिजे. <laughs> नाही हो बापा ब्रेंडा, काय लय बंद पडन मा ठेला? हा मोठमोठाले हॉटेल बंद पडन पण मा ठेला बंद नाही पडन. काय लय बंद पडन लावतो मा ठेल्याला. आणि मी आज गेले होते, आणले लवकरच आले मी आज. तू कशी काय इकडे बाबा? हे बाई कोण होय? अगं इंदिरा काय सांगू ग तुला, तिचा मुलगा नाही का तो ऋतिक, ऋतिक नाही का? एक वेळा पण आलो होतो ना आम्ही, तर त्याच्यासोबतच आलो, त्याने आम्हाला आणलं. म्हणजे कल्याणीसोबत त्याला लग्न करायचं आहे आता, असं म्हणतो की कल्याणीसोबतच मी लग्न करणार असा म्हणून त्याच्या आई बाबासोबत, आई वडिलांसोबत बोलायला आम्ही आलो. ही त्याची मम्मी आहे ही. असं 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 मम्मी आहे का? हा हा हा, छान आहे, मग बहिणीवाणी दिसते. <laughs> अभय नमस्कार, माझी बहीण बी तुमच्या वाणी दिसते. असेच कसं आहे तिचे, चष्मा बी असाच लावते. असं असं दिसत असन ते एका चेहऱ्यावर 10 लोक राहते, एका चेहऱ्यावर 10 लोक राहते, दिसत असन. ठीक आहे. मग काय झालं तर बापा जोर जोरानं ऐकू येत होता आम्हाला आवाज, आम्ही काही आलो नाही बापा तिथं, इथूनच ऐकून राहिलो. काय झालं मग, मानले का ते? हो म्हणते का, लग्न करून देतो म्हणते का मुलीचं?
कशाला मानतेत ग ते? ते मुलीचे वडील आहे ना, ते मुलीचे वडील तर जराही उभं नाही करत आम्हाला. म्हणजे ऋतिक, मी म्हणजे त्यांना मान्यच नाही. ऋतिक सोबत लग्न करून देणं त्यांना मान्यच नाही, ते तर स्पष्ट नाही म्हणतात. मग झाली मग दोघाची, ही माझी बहीण पण बोलली आणि ते पण बोलत होते, त्यांची मिसेस पण बोलत होती. झाली तर निघून जा म्हणते. तर ऋतिकनं म्हटलं आम्हाला तुम्ही चालले ना, मी कल्याणीसोबत लग्न केल्याशिवाय मी इथून जात नाही असं म्हणून आम्ही निघालो होतो. आता तो तिथेच आहे. असं असं बाई, मग पोराले बी घेऊन जा ना सोबत. आता तो माणूस लग्न नाही करून देत म्हणते पोरीचं आता, ते 1-2 3-4 वर्षानंतर. तर पोराले कायले फालतूच इथं मारून गिरून देईन त्याले. तो माणूस मोठा अरकाट आहे, माणूस खतरनाक आहे तो. हो कसं बस त्या पोराले घेऊन जा तुम्ही, कायले म्हणा वाघाच्या तोंडात हात टाकतं. बाई आता मी समजावून राहिली त्याले, मी त्याच्यासोबत यायला तयार झाली नव्हती, मी तिथूनच समजावत होती त्याले मा पोराले, नाही रे बाबू इथं मी तुझ्यासाठी चांगली पोरगी पाहतो, चांगलं लग्न करून देतो. तर नाही, काय जादू केली माय माझी न मा पोरावर, काय नाही. तो म्हणते तिच्या संगच लग्न करायचं आहे म्हणते. आता मग आता काय करा, आम्ही हारलो, आम्ही हताश आहो आम्ही. पैसा आदला पाहून, अमिरी पाहून, श्रीमंती पाहून मा पोराले फसून टाकलं त्या पोरीनं. आणि माय बाप असे डंक्यावर उभी आहे. हा तसंच नाही तर काय तर, फसवलं नाही तर काय तर, पोट्टीनं लफेल पोट्टी आहे. हो तरी समजावा तुम्ही पोराले, समजावा तुम्ही, घेऊन जा त्याले. तो माणूस तो पोरीचा बाप काही लग्न करून देत नाही. अगं इंदिरा तू समजाव ना ग त्यांना, मुलीच्या आई वडिलांना समजाव ना. आम्ही ऋतिकला खूप समजावलं पण तो नाही समजत आहे, तर तू समजाव ना ग त्यांना आणि हसी खुशीत म्हणा लग्न करून टाकू, काही बोलणं आपण करू, असं एकदम तडतड केलेलं नाही ना बरं. तू समजाव ना ग इंदिरा, बघ आता तूच आहे आमच्याकडून, दुसरं कोण आहे. बाई ब्रेंडा, मले कनी त्या प्रकरणात तू घुसूच नको. मी मागच्या वेळेनं तू म्हणत होती मला ब्रेंडा का समजावता येईल, तर मी स्पेशल समजावायला गेली होती, तर त्या माणसानं माई बेइज्जती केली. चल नाही म्हणे इथून म्हणे, मला समजावायची गरज नाही म्हणे, असे ते भाऊ म्हणे. मग ते भाऊ कोणाचं ऐकत नाही, ते त्याच्या मनाचं करते, ते त्याच्या बायकोचं बी ऐकत नाही, माय काय ऐकन? मी नाही समजावत बाबा, ते तुमचं तुम्ही पाहत बसा, गावगाड्याचं काम आहे, गावात मला राहावं लागते, मी काय नाही समजावायला जाऊ, मी नाही समजावत बाबा. असं आहे का ग? अशी अशी मैत्री निभावते का तू? अशी असं आहे का? माझ्या बहिणीचा मुलगा आहे म्हणून म्हणते मी, थोडं कर ना, थोडं काहीतरी समजाव ना, नाही त्यांना समजत ते नाही समजत ना तर तू ऋतिकला तरी समजाव काय पण करून. आता त्याला मी समजावली होती एक वेळा, नाही समजले ते माई बेइज्जती केली. आता मी पाहिन एकदा पोराले बोलून पाहिन, पोरा संग पोराले समजून पाहिन, तो समजला तर ठीक, नाही तर बाबा मी काही करू शकत नाही. तू दोस्तीचा मैत्रीचा हे वादा हे काय म्हणते ते मापाशी नको दाखवू. हो आपल्या हातात काम असलं तर आपण करतो, हातातच नसलं तर आपण कसं करू? हा बरं ठीक आहे, तरी तू ऋतिकला समजवण्याचा प्रयत्न करतो. आता तो इथेच आहे, आता इथेच आहे तो, ऐकत नाही तो, येत नाही म्हणते, इथेच आहे तो. बघ तू भेटून बघ त्याला आणि समजाव जरा, आणि काही जेवण वगैरे काही लागलं ना तर दे त्याला, ठीक आहे?
हो बाई, पाहिजा बाई तुम्ही, हा चार पाच जणी पाहिजा मा पोराले, मा पोरग इथंच आहे, पाहिजा त्याले. आणि मी त्याले साफ सांगून वॉर्निंग देऊन आली आहे मी त्याले, त्या टकल्यावानाच्याले मी वॉर्निंग दिली का मा पोराले काही झालं तर मी तुम्हाला फसवन म्हणून. तर तुम्ही जरासं पाहिजा हा, लक्ष देजा मा पोरावर. काही फिकर नको करा तुम्ही, हाय लय लोक आहे इथं, कुठे राहीन तुमचं पोरग. आणि ते शामराव भाऊ काही एवढे पागल नाही आहे का तुमच्या पोराले काही बी करते. बरं ठीक आहे इंदिरा, निघतो आम्ही. बघा ऋतिकला समजा आणि रात्रीचं झोपायला वगैरे तुझ्या घरी घेऊन जा त्याला, ठीक आहे. आणि समजा जेवण वगैरे दे त्याला, हं? आणि जा म्हणा इथून बेटा म्हणा, जा म्हणा, फालतू जीवन खराब नको करू म्हणा तुझं, हं? हो तेवढं तर करेन मी ना मी, ठीक आहे, तू काळजी करू नको. समजावतो मी त्याला, घरी बोलावतो रातच्यानं, समजावतो, समजला तर ठीक. हो चल ठीक आहे, चला ठीक आहे आत्या, आता काही काळजी करायची गरज नाही. आता बाळाले आपल्या मस्त इंजेक्शन बी भेटलं आणि दोन टॉनिक दिल्या, हं? दोन टॉनिक दिल्या, दोन टॉनिक सकाळ संध्याकाळ द्या हा आठवणीनं. आणि वहिनीची तब्येत पण चांगली आहे आता, ठीक आहे, दोघंही मस्त ठीक आहे, आता काहीच काळजी करू नका. फक्त आता खाऊ पिऊ घाला वहिनीले मस्त आणि बस राहू द्या आरामात. हो अजून इले बी टॉनिक दिली, कल्पनाले टॉनिक दिली, ती ती टॉनिक बी जेवण झाल्यावर दोन टाइम घेवाले लाव जा बेबी बाई तिले बी. हं?
हो बाई, भेद्रो कल्याणी बापा आणि ते इंदिरा, हा सगळं गाव मा कामी आलं बापा. वाटत नव्हतं मले का ह्या गावात मी राहायला आली तर मले वाटते काय होऊन मा एकटी एकटी कशी राहू कशी नाही, कोण गाव ओळखत नाही काही नाही. पण नाही बुवा, गावातले लोक लय मनमिळाऊ आहे, आनंदी स्वभावाचे आहे मस्त. हा मदत करायला धावतेत, पण कोणाची बी मदत करायला धावतेत. हा ऐन वेळेवर कल्याणी आली देवरूपात आणि मा सुनीची डिलिव्हरी मस्त केली बापा. आणि भेदरूपी.
ते काही बेबी बाई, ते चांगल्याचं चांगलंच होत असते. आपले विचार चांगले असले ना, आपण दुसऱ्याच्या बद्दल चांगला विचार केला ना, आपलं बी चांगलंच होते. हं?
हो बाई हो, मी कधी कोणाविषयी खराब विचार करत नाही बापा. मी तर म्हणतो की सारायचं भलं हो, सारायचं चांगलं हो, असं माय म्हणणं राहते बापा.
हो ना, तेच तर म्हणतो. मग चांगलं केलं आपण, चांगले विचार नाही चांगलं करणं होत आपल्याकडून दुसऱ्याचं, तर चांगला विचार तरी करा त्याच्याबद्दल. हो याचं चांगलं होय बा, बस तेवढंच आपल्याला दुवा भेटते. हं? त्याला जरी माहित नसलं वरचा पायते काय. तर चला बेबी बाई, आता मस्त खाऊ पिऊ घाला, आता काही टेन्शन नाही. आणि आता एकदम पाहू आता समोर. हं? तर आता जाऊ का, आता घरी जातो बा आता. हं? बेबी बाई का थांबू?
हो शांत आता भेद्रू, तुझ्या मतानं बा थांबत असेल तर थांब, काम असन तर जाय. आता आहे ना गौरी, आता तुझं काय काम आता, थांब ना आता इथं. हम्म.
आता काय आता थांबून, आता तिले वरण बनव जा मस्त वरण चांगलं घट्ट घट्ट पिन्ना पिन्ना शिजू देजा, घट्ट नाही असलं पाहिजे, पिन्ना शिजू देजा आणि मस्त पराठे बनवजा दोन मोठे मोठे आणि देजा तिले मस्त खावाले. हं? पोटभर पोटभर खावाले लावजा तिले, ढकत नाही म्हणा ह्या वेळेत, पण तरी पोटभर खावाले लावजा.
बरं बरं ठीक आहे भेद्रू, माय माय ठीक आहे.
बरं आत्या, मी बी जातो आता घरी.
हो बाई हो कल्याणी, हो बाई जाय जा मा. हो.
बरं ठीक आहे बेबी बाई, मी बी जातो मग आता. काही असलं तर सांगा मला. तशी मी चक्कर मारनच, मी सकाळी संध्याकाळी दोन टाईम चक्कर मारन मी, पण तरी मधात काही असलं काही प्रॉब्लेम काही तर मला सांगा. हं?
हो हो भेद्रू, आता तुले नाही तू कोणाले सांगन बापा, सांगन मी तुलेच सांगन काही बी प्रॉब्लेम असला तो.
हो चला मग.
तू कायले इकडची तिकडे होऊन राहिली? बस ना एका ठिकाणी.
अहो तर तो बाहेरच बसलाय ना, तो तिथून हटून नाही राहिला. त्याला काहीतरी करा, त्याला हाकला ना त्याला, तो बा बाहेरच बसलाय आणि कल्याणी येवाची आहे अजून.
बसू दे ना त्याले, बसू दे त्याले, कधीपर्यंत बसते तो, बसू दे त्याले. रात बेरात पाणी थंडी ऊन हवा काय सहन करते करू दे त्याले, बसू दे. अपने आपच पळते तो, आपोआपच पळते तो, काही करायची गरज नाही. कल्याणीची गोष्ट येते ते, आपण इथं जाऊ, आपण काही कुठं गेलो नाही, इथं जाऊ आपण, येते ते, येते येऊ दे. हाय शांताबाई आहे तिच्यासोबत, आणि त्याला बसू दे, तिथंच बसू दे त्याले, काही टेन्शन नाही.
अहो पण तो काही करून घेईन तर तिथं मग आपल्यावर येईन ना मग ते, त्याची माय कशी धमकी देऊन गेली.
काय करते महाबीन, त्याच्यामध्ये हिंमत तरी आहे का काही करायची? काही नाही करत तो, ते धमक्या कोडल्या धमक्या देते ते, बसू दे त्याला, बसन बसन तो थकन थंडी लागन त्याला, तर आपोआप पळते तो त्याच्या गावले.
मले नाही वाटत तो तशातला असन म्हणून, तो नाही जाणार तो.
थांब आता, आता बसू दे त्याला, काही वरी बसते तर पाहू समोर पाहू, अजून काही हरकती करून काही करन तो तर मग पाहू.
पण करायच्या पहिलेच काही करा ना. हं? केल्यावर मग करा ना काय, त्याच्यापेक्षा करा ना फोन मग. पोलीस आईले फोन करा, पोलीस ठाण्यात पोलीस आईले बोलावा आणि सांगा काय आहे काय नाही, तर ह्या असा असा त्रास देऊन राहिला, बोलावा. हो रिपोर्ट टाका त्याच्या नावाचा.
काय म्हणशील? काय म्हणशील? त्रास देते म्हणशील, मारते म्हणशील, काय करून राहिला तो? चुपचाप बसलाच आहे आणि तो काही असे असं काही सांगशील तर पोलीस बी ऐकणार नाही. हा अजून तर प्रेम प्रकरणात तर पोलीस काहीच नाही करत, त्याची इच्छा आहे तर त्या करून म्हणते, असे म्हणते पोलीस. आणि मग पोलीस आहे सांगून काय करतो ते मीच बरोबर हँडल करतो आता ते.
हो तेही आहे, पोलीस आईले सांगून काय बालिक असून तर द्या म्हणते करून. आता आपण आपल्याला नाही करायचं आहे ना.
मग
मग काही वरी बसला राहीन तो असा उपाशी तापाशी. हं?
बसवना मरत वरी, हा मरत काऊन नाही तिथं उपाशी, आपल्याला लेणं देणं नाही, त्याच्या मतानं बसला तो. त्याची माय काय धमकी कशी दिली, महापोराले काही होईन तर आम्ही काही केलोच नाही, त्याच्या मतानं बसला तो उपाशी, आम्ही काय त्याला भाकरी देऊ? आमच्या घरचा का पाहुणा होय, आम्ही त्याला भाकरी देऊ पाणी देऊ? तो उपासानं मिला, आम्ही त्याला हात नाही लावलो, काही नाही केलो, काय करू शकते ते काही नाही करू. तू टेन्शन नको देऊ मुन्नी, तू स्वयंपाक आले होय, स्वयंपाक कर, जेवून घेऊ आणि झोपू त्याला बसू दे तिथं, काही वरी बसन बसन आज रातभर, उद्या सकाळी सुटून पळते तो.
हो करतो बाप्पा मग स्वयंपाक. तुम्ही इथंच बसा, कल्याणी येवाची आहे, ते आली का मग दरवाजा लावून द्या जा. हं? तिला येऊ द्या.
हा बसलो मी इथं जाऊ बसलो मी.
अरे बापरे, तुम्ही तुम्ही इथं कसे काय? मी म्हटलं होतं ना तुम्हाला, तुम्हाला मी म्हटलं होतं ना, आई बाबांनी पाहिलं काय तुम्हाला? मी म्हटलं होतं ना तुम्ही येऊ नका म्हणून, तुम्ही कसे काय आले? कोणी सांगितलं तुम्हाला मी इथे आहे म्हणून?
कल्याणी, मी आलो, मी आलो कल्याणी, मी आलो, मी तुझ्यासाठी आलो, तुला शोधत शोधत आलो मी, मला कोणी नाही सांगितलं, मी आलो, मी तुझ्यासाठी आलो, मी शोधत शोधत आलो. मम्मी तू समजाव, पप्पाला समजाव, मम्मीला समजाव तू, आणि माझ्याशी लग्न कर, लग्न कर माझ्याशी, लग्न कर कल्याणी, लग्न कर माझ्याशी.
ऋतिक, अहो पण मी तुम्हाला समजावलं ना, मी तुम्हाला सांगितलं ना, काय हा वेडेपणा, कशासाठी एवढा वेडेपणा करता तुम्ही? मी सांगितलं ना तुम्हाला, जोपर्यंत माझा कोर्स पुरा होत नाही हा तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मी पण करणार नाही, माझे बाबा, माझे वडील पण, माझी आई पण राजी होत नाही, ते पण करून देणार नाही. किती वेळा समजावू मी तुम्हाला? समजावलं ना, मी फोनवरच बोलले होते ना तुमच्याशी, का आले तुम्ही?
कल्याणी, कल्याणी हे बघ, तुझ्या कोर्सच्या मधात मी येणार नाही, फक्त तू माझ्या संग लग्न कर बस, मग आपण दोघं मिळून कोर्स करू. माझा पण कोर्स सुरू आहे, असं नको समजू मला की मला काम धंदे नाही, मला पण कोर्स आहे, माझा पण 2 वर्षाचा कोर्स आहे माझा. आपण तिकडे जाऊन आपण तुझा पण कोर्स पूर्ण करू आणि माझा पण कोर्स पूर्ण करू आणि दोघं मस्त जॉबवर लागू आणि दोघं मस्त छानपणे राहू. हा चल ना, चल कल्याणी, चल चल, तू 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 बोल, बोल, तू बोल पप्पांसोबत, मम्मीसोबत बोल.
तुम्ही पण ऋतिक वेडेपणा करताय, वेडेपणा करताय. अगोदर कोर्स पूर्ण करा, अगोदर करिअर बघा, नंतर लग्नाचं बघा. लग्न आहेच मग, अगोदर ते बघा, आपलं महत्वाचं ते आहे आपल्या भविष्यासाठी. अगोदर आपलं करिअर आहे, आपलं शिक्षण आहे, नंतर लग्न. लग्न तर काय, लग्न तर होणारच आहे ना, हा, आज नाही उद्या होणारच आहे. मग आता करिअरच्या मध्ये लग्न कशाला?
पण कल्याणी बघ, लग्न करून पण करिअर करता येते, आपण लग्न करून घेऊ, नंतर करिअरचं बघू. प्लीज प्लीज कल्याणी प्लीज, माझं समजून घे, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर.
नाही नाही, मला विश्वासच नाही. लग्न झाल्यानंतर हे जबाबदाऱ्या वाढते आणि बस मग ते शिक्षणातून मन निघून जाते आणि करिअर काय तिकडे चाललं जाते खड्ड्यात. मला अगोदर करिअर करायचं आहे, तुम्ही पण करा आणि नंतर लग्नाचं बघा. आता तुम्ही चुपचाप निमूटपणे जा. तुम्ही तुम्ही कशाला आले इथे? आणि हो, आई बाबा तुम्हाला बघण्या अगोदर तुम्ही जा इथून, नाहीतर बाबा खूप गुस्स्यात येतात, खूप राग येते त्यांना.
कल्याणी!
बाबा बाबा, अरे जा ना तुम्ही, जा ना बाबा. हे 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 इथे बसले होते, इथे बसले होते. येले जा म्हणा, येले जा म्हणा बाबा, मी तिकडून आले तर हे इथे बसले होते.
माहित आहे बेटा, माहित आहे, याची माय बी आलती, याची मावशी बी आलती, हाकललं मी त्याले, ह्या गेला नाही, ह्या गेला नाही. चल तू अंदर वय बेटा, अंदर वय, बसू दे याला इथं, कधीपर्यंत बसते थंडी पाण्यात ऊन हव्यात कधीपर्यंत बसते, बसू दे, चल अंदर वय. अबे तू सीध्या मतानं चालला जाय आताच्या आता, नाही तर खूप वाईट होईल. मी काय करेन मला माहित नाही, आता सांगून राहिलो, शेवटची वॉर्निंग देऊन राहिलो तुले, सीध्या मतानं आताच्या आता चालला जाय, नाही तर मग मापेक्षा वाईट माणूस राहणार नाही. काय कल्याणी, चल अंदर. पापा तुम्ही ऐका, पापा ऐका. अबे काका पापा म्हणू नको, चुप.